नमस्कार दर्शको, News Marathi चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या कोजीमाशी पतपेढीच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. माझ्यासोबत आहेत या पतपेढीचे सभासद. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत. तुमचं नाव काय?
माझं नाव संभाजी पवार, म्हासुर्ली हायस्कूल.
आता तुम्ही पतपेढीचे किती वर्ष झाले सभासद आहे?
अठरा वर्ष.
अठरा वर्ष झाले सभासद आहे.
होय होय.
पतपेढीची आता निवडणूक आहे, सात तारखेला मतदान आहे, काय सांगाल?
हो हो. हो हो. या पतपेढीचा जो विद्यमान संचालक बॉडीनं जो कारभार चालवलेला आहे तो अत्यंत प्रामाणिकपणे आणि सचोटीनं चालवलेला आहे. लाभांशाच्या बाबतीत इतर पतसंस्थांच्या तुलनेमध्ये अधिक आहे. पत प पतसंस्थेचा व्यवहार जर पाहिला तर नफ्याच्या प्रमाणात त्याची विभागणी व्यवस्थित आहे. त्याचबरोबर बरेच जणांच्या बाबतीत असं घडायला लागलं आहे की पतसंस्थेचा कारभार कमी आणि इतर गोष्टी जास्त, राजकारण कमी आणि समाजकारण जास्त, अशा प्रकारे आसगावकर सरांच्या या नेतृत्वाखालील पॅनेलचा हा जो कारभार आहे तो अत्यंत चांगल्या प्रकारचा आहे. दोन हजार सोळापासून एका शाखेचे सहा शाखेमध्ये रूपांतरण करण्यात आलं. त्याचबरोबर संस्थेचा प्रगतीचा आलेख दिसून येतो आहे. त्यामुळं अंगठीला जास्तीत जास्त मतदान राधानगरी तालुक्यातून देण्याची व्यवस्था केली जाईल.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की काही झालं तरी आमचं मत हे अंगठीलाच असणार आहे, अशा प्रकारची भूमिका पतपेढीच्या सभासदांनी घेतली आहे. News Marathi चोवीससाठी कॅमेरामन अवधूत मोरेसह असित बनगे, kolhapur.